Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक इंदिरानगरच्या पेरूच्या बागेत जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, सुमारे सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त, गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील जुगार अड्ड्यांवर व अवैध धंद्यावर शहरातील पोलीस ठाण्यांना कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने पाथर्डी गाव शिवारातील फ्लाइंग कलर्स स्कूल समोर असलेल्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम तीन पत्ती जुगार खेळतात व खेळवितात अशी माहिती पथकाला मिळाल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचित करून पथकाने रात्री आठ वाजेच्या सुमारास छापा टाकून अनवर शेख राहणार पडशेगाव व समीर पठाण राहणार वडाळा गाव या दोघांनी मिळून विनापरवाना जुगाराचा अड्डा सुरू करून टेबल, खुर्च्या, पत्ते, एअर कूलर असे साहित्य त्या ठिकाणी जमवून इसम नामे वसीम अनवर शेख हा काउंटरवर जुगाराचे पैसे याच्यासोबत त्याचे साथीदार विशाल अहिरे, फारुख शेख, अजय राजू पडघान राहणार सातपूर अंबड लिंक रोड, जाधव संकुल, गणेश भास्कर खैरे, दीपक मोर्या, सुनील जाधव, भूषण केंदाळे, अनिल खरात, भाऊराव धनगर, शेखलाल शेख, सागर बुलाखे, जावेद शेख हे इसम जुगार खेळताना व खेळविताना सापडले आहेत. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोटरसायकल, रिक्षा, मोबाईल व जुगारीचे साहित्य असा एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून इंदिरानगर पोलीस ठाण्यात एकोणतीस इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये हेमंत तोडकर, समाधान हिरे, मुक्तार मुक्तार खान पठाण, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवडी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे या पथकाने ही कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.